नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे फार्मर्स डे आणि डॉक्टर्स डे. सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व डॉक्टर्सना आजच्या दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. चला तर मग आता हॉस्पिटलला जाऊया. हे काय पिल्लू, तू सकाळी सकाळी खाली आली? हां, चला आता. हॉस्पिटलमध्ये ड्युटी केली आणि जिमला गेले. जिममध्ये छान वर्कआउट करून घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि आता मखाना भाजलाय खायला. आज खरं तर डॉक्टर्स डे आहे, तर मी केक बनवायचं ठरवलं होतं आणि छोटंसं सेलिब्रेशन करायचं, पण हॉस्पिटलमध्येच आमच्या एका मॅडमनी केक आणला होता, तर तिथे थोडासा केक खाल्ला, त्यामुळे आता काही सेलिब्रेशन नाही करत. सर्वजण मिळून आता मस्तपैकी मखाना खाऊया. Ice painting नावाची एक कल्पना असते, ज्याच्यामध्ये बर्फावरती painting करायचं असतं. फ्रीजमध्ये माझ्याकडे हा बर्फ जमा झाला होता, घरात कलर पण होता, तर चला म्हटलं आपण पण ट्राय करूया. हे मीच करणार होते, पण तेवढ्यात नित्तो आली, तर आता तिलाच देऊया आपण कलर करायला. कर ना, याच्यावरती कलर कर. हां, आजीला बोलव बघायला. काय करते बघा नित्तू. कसं वाटतंय? वेगळं वाटतंय?
काय नाही तिला खायची.
<laughs> पाणी झालं बर्फाचं, पाणी झालं, पाणी ओतून दिलंय बर्फाचं. आता परत एकदा painting करा. चला, कसं वाटतंय नित्तू? छान वाटतंय ना? बघ. <laughs>
बाबा हे बघ.
छान छान छान.
अभ्यासा रिलेटेड जी कामं आहेत ना, ती नित्तू सगळी डाव्या हातानेच करते. म्हणजे पेन्सिल पकडणं, पेन पकडणं. आता ब्रश पण डाव्या हातातच पकडलाय. बहुतेक लेफ्ट हँडेड होणार आहे ती. नित्तू, कोणता कलर आहे का तो? ब्ल्यू नाही बच्चा, रेड. रेड. नित्तूला ice painting करताना खूप मजा यायला लागले, त्यामुळे मी आणखी एक ice क्यूब आणून दिलेला आहे तिला. आता कोणता कलर देऊ बच्चा? ब्लॅक देऊ? कसं वाटतंय का नित्तू? नित्तू सांग ना, कसं वाटतंय? छान वाटतंय. ते कलर कोणतं?
ब्लॅक. ए, फोडायचं नाही बाळा, बाळा बाळा, फोडायचं नाही, कलर कर. हां, लहान मुलांना एंगेज करून ठेवायची ही गेम आहे. भारी आयडिया खरं. कलरचा थोडा नाश होतोय आणि घर पण खराब होतंय, पण ते आता आपल्याला मॅनेज करावं लागेल. या प्लेटमध्ये ब्लॅक कलरचं पाणी जमा झालेलं आहे. तर नित्तूला आपण आता या पेपरला कलरफुल कसं बनवायचं ते शिकूया. चल नित्तू, हे पेपर धर हातात, धर ना. आणि हा पेपर तुला याच्यामध्ये बुडवायचा आहे. डायरेक्ट पेपर बुडवायचा, त्याला कलर करायचा, पेपरला कलरफुल बनवायचं आपण. ठेव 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 ठेव, तसंच ठेव, ठेवून दे. हां, बुडव. थांब थांब थांब, बुडवू दे. कळालं कसं करायचं? तू कर आता इकडून ठेव. हां, कसं? काल डीमार्टमधून nikhilने नित्तूसाठी ही सगळी खरेदी केलेली आहे. याच्यामध्ये सगळं एज्युकेशनल मटेरियल आहे. मी पण पाहिलेलं नव्हतं की काय आहे ते. चला आता आपण एक एक करून बघूया काय आहे. Mini friends fun activity, colour the picture that start with letter A. Okay, 2 वर्षाच्या वरील मुलांसाठी हे आहे. पण 2 वर्षाच्या मुलांना कसं कळणार ए वरून? अच्छा, ए. नवीन नवीन पुस्तकांचा वास किती छान येतो. आपल्या शाळेतील दिवसांची आठवण येते. छान आहेत लहान मुलांसाठी ही पुस्तकं. ज्यावेळी आपण शाळेत जात होतो तेव्हा असं काही नव्हते. त्यातीलच हे दुसरं पुस्तक आहे. या बुकमध्ये देखील लहान मुलांसाठी काही छोट्या छोट्या गेम दिलेल्या आहेत. कॉपी टू कलर असं एक बुक आहे. या ठिकाणी जसा कलर दिलेला आहे तसाच कलर इकडे द्यायचा आहे. अशी वेगवेगळी चित्र यामध्ये आहेत. आपलं नेक्स्ट बुक आहे डॉट टू डॉट.
म्हणजे डॉट कनेक्ट करायचे आहे त्याच्यामध्ये, त्यातून एक छान चित्र बनणार आहे. मस्त आहे हे पुस्तक. हे बघा कोण आलं, कोण आलं. या ठिकाणी ब्रश आणलेले आहेत, एकसारखे 4 ब्रश आहेत यामध्ये. आता आम्ही चौघजण मिळून याने स्केच करू शकतो. गेम आली.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे गाली.
रोज एका एका बुकचा अभ्यास करायचा बरं का.
आई हे काय?
तू सांग काय आहे, काय असेल ते, तुला काय वाटतं? तुला सांग ना काय वाटतं ते, काय असू शकतं? सांग ना, सांग ना. तुझ्या ओळखीचं आहे का हे? तुला माहित आहे ग? सांग काय आहे, सांग सांग. हां, केळ. बर, छान. हां, आणि हे पण माहित आहे तुला, सांग हे काय आहे? टायनी बोर्ड बुक नंबर. आणखी एक छोटं बुक आणलेलं आहे 1 2 साठी. वाव, मस्त आहे हे पण. 4 apple, 3 T shirts, 6 cup cake. <laughs> भारी मुलांना. नेक्स्ट बुक आहे बर्ड्सचं.
मी
तो पण करते. हां, काय काय आहे ग याच्यामध्ये सांग. तुझ्या ओळखीचं काय आहे का?
कुकुजे.
हां,
कुकुजे.
कुकू. आपला नेक्स्ट बुक आहे ABCDचं. A for apple, B for ball,
काय
C for cat.
काय?
आपण D for dog शिकलो होतो, यांच्या बुकमध्ये D for door आहे. नेक्स्ट बुक आहे नर्सरी रिदम. काल हे बुक आम्ही पाहिलं होतं. आत्यांना हे बुक खूप आवडलं कारण याच्यामध्ये लहान मुलांसाठीची गाणी आहेत. जॉनी जॉनी येस पप्पा.
नीचे नको पप्पा दिल्ली
छान छान छान. येतंय तुला म्हणून दाखव चल. Johnny Johnny
papa नीचे नको पापा दिल्ली डॅश नो पापा दिल्ली डॅश नो पापा दिल्ली.
हां, Open your mouth.
Papa.
Telling lies.
No, Papa.
Open your mouth.
Yate.
हा, त्याच आहे ते.
नेक्स्ट सॉन्ग आहे ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार. बरं झालं आणलं हे पण बुक. यातल्या दोनच ओळी येत होत्या मला तर.
I mean
hickory dickory dock, हे पण आपल्या शाळेत होतं, आपण लहानपणी शिकलेलो. हे नवीन दिसतंय, जॅक अँड जिल. हे कसलं सॉन्ग आहे? Incy Wincy Spider. Teddy bear teddy bear, हे सॉन्ग देखील नित्तूला येतं. हे नित्तूसाठी एक पझल आणलेलं आहे. याच्यामध्ये बर्डचे पार्ट असणार आहेत आणि हे एकमेकाला कनेक्ट करून त्याच्यापासून आपल्याला बर्ड बनवायचं आहे. आणखी एक पझल आणलेलं आहे, ते व्हेकलचं आहे. व्हेकलचे पार्ट याच्यामध्ये आहेत, ते कनेक्ट करायचे. नित्तूला व्हेकलमध्ये खूप इंटरेस्ट आहे, ते हे लवकरच शिकेल. हे आहे कलर बॉक्स, याच्यामध्ये वॉटर कलर आहेत. आज मी ही व्हेकलची गेम ओपन केलेली आहे. आता नित्तूला शिकवूया आपण. काय झालं?
मला लागले.
ते लागलं. अशा प्रकारे 4 पार्टमध्ये ही गेम असते. आता नित्तू मस्तपैकी गेम खेळणार आहे. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.